सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात एक थरकाप उडविणारी घटना समोर आली आहे. इथे एका तरुणाने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पत्र्याच्या पेटीत कोंबून ठेवला. यानंतर आरोपी पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे असे हत्या झालेल्या 28 वर्षीय विवाहितेचे नाव आहे, तर मंगेश कांबळे असे आरोपी पतीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश आणि प्राजक्ता यांचा 8 वर्षापूर्वी आंतरजातीय विवाह झाला होता. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेले 15 वर्षापासून शिराळा तालुक्यातील मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्याने राहतात. 4 दिवसांपूर्वी मंगेश त्याची पत्नी प्राजक्ता, 6 वर्षाचा मुलगा शिवम आणि 3 वर्षाची मुलगी शिवन्या यांना घेऊन मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. घटनेच्या दिवशी गुरुवारी सकाळी भाऊ निलेश आणि त्याची आई देववाडीला गेले होते. दरम्यान सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात वाद झाला. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून केला. आरोपी मंगेशनं चारित्र्याच्या संशयातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात खुनासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे.